शिवपीठ कपालेश्वर ते त्र्यंबकेश्वर दिंडी सोहळा हरिभक्त पारायण निवृत्तीनाथांच्या अंतप्रेरणेने, साधू संतांच्या आशीर्वादाने परमपूज्य गुरुवर्य स्वामी पोपटनाना महाराज मठाधिपती श्री क्षेत्र कपालेश्वर यांच्या हरिप्रेमी, संतप्रेमी, धर्मप्रेमी श्री कपालेश्वराच्या कृपाक्षेत्राखाली समर्थ श्री मार्गदर्शनाखाली आणि स्वर सम्राट हरिभक्त पारायण पंडित महाराज पैठणकर व विनेकरी हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज डोंगरगाव यांच्या सहकार्याने श्री क्षेत्र कपालेश्वर मंदिर शिवपीठ, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथून भगवंतांच्या व संतांच्या नामकीर्तनात नाचत गात अपूर्व दिंडी सोहळा त्र्यंबकेश्वरच्या दिशेने जात असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी भाजप नेते कैलास लक्ष्मण आहिरे तसेच माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे यांनी त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या दिंडीचे स्वागत समारंभ प्रभाग क्रमांक सव्वीस खुटवड नगर पोलीस चौकीच्या मागे नवीन सिडको नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. टाळ मृदुंगाच्या स्वरात भक्तिमय वातावरणात समस्त दिंडीकरांचे उत्साहात आहिरे दाम्पत्यांनी स्वागत केले. यावेळी हरिभक्त पारायण उमेश महाराज सावरकर यांचे मंत्रमुग्ध करणारे कीर्तन सादर करण्यात आले.
सर्व सुखाचे आगर बाबर कुमादेवी वर तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा माधव बरवा.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय.
करण्यासाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंग परमात्म्याचे लाडके भक्त जगदवंदनीय जगद्गुरु तुको तुकोबाराय महाराज यांचे पट्ट शिष्य निळोबाराय महाराज यांचा अनुभवजन्य प्रासादिक वाणीतला चार चरणाचा संतांच्या महिमेचं वर्णन करणारा अभंग आजच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. निवृत्तीनाथ दादांच्या आशीर्वादाने, ज्ञानोबा तुकोबांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान गुरुवर्य नानांच्या आशीर्वादाने, कृपाप्रसादाने तथा सकल कपालेश्वर पंचक्रोशीच्या नवे नवे कपालेश्वर परिसरावरती, कपालेश्वर मंदिरावरती, गुरुवर्य नानांवरती सर्वच प्रेम करणारे भाविक तुम्हा सकल भाविकांच्या सहकार्याने, नुसत्या सहकार्याने अनमोल अशा सहकार्याने चालत असलेला हा दिंडी सोहळा. आणि या दिंडी सोहळ्यातील आजचा हा पाचव्या दिवसाचा मुक्काम आपण श्री क्षेत्र गोदामाईच्या तीरावरती, गोदामाईच्या कुशीत वसलेलं, त्याचप्रमाणे भगवान प्रभू रामचंद्रजींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं, भगवान निवृत्तीनाथ दादांच्या कृपाप्रसादाने पावन झालेलं असं आपलं हे नाशिक शहर आणि या शहरातील हे खुटवड नगर. आज आजचे आश्रयदाते आणि अन्नदाते आदरणीय कैलास बापू आहिरे आणि नगरसेविका श्रीमती अलकाताई आहिरे आजचे भगवान पंढरीश परमात्मा या दात्यांना उदंड आयुष्य आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो, त्यांची सत्कर्मात वृत्ती वृद्धिंगत हो अशी भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतो. तसं बरेच लोक फार दिवसापासून नाशिकमध्ये राहायला येतात. बरेच जण नानांनी सांगितलं, बरेच जण भेटतात, पण ते म्हणतात बाबा फार वर्षापासून नाशिकला आहे पण अजून काय घडी बसली. नाना म्हणतात बापूंची घडी नाही बसली, मग घडा बसलाय घडा. भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने. आणि ही सगळी वारकऱ्यांची सेवा नाही, ही निवृत्तीनाथ दादांची सेवा आहे आणि त्यांच्या कृपा प्रसादाने हे सगळं होत असतं. म्हणून भगवान पंढरीश परमात्मा त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य देवो आणि अशीच पुढे निवृत्तीनाथ दादांची सेवा त्यांच्याकडून घेवो, करून घेवो अशी भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतो. तुम्हा सकल उपस्थित श्रोते सज्जनांच्या चरणी एकदा विनम्र भावे अभिवादन करतो. गुरुवर्य नानांच्या चरणी नतमस्तक होतो. नाना ज्याप्रमाणे सद्बुद्धी देतील त्याप्रमाणे अभंग सोडवण्याचा प्रयत्न करेल. पुनश्च सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम.
हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर येते ध्यान,
देवाचे द्वारी उभा क्षणभरी.
तिने मुक्तीच्या साधिये ध्यान.
हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
असोनी संसारी जिभे वेगु करी.
शास्त्रोबारे बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा,
द्वारकेचा नाथ मन घाली मन,
ज्ञानदेवा पाठ हरी वैकुंठ.
पण लागन दाट हरी दिसे.
हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
त्रिगुण सार निर्गुण हे सार,
सारा सार विचार हरिपाठ.
सगुण निर्गुण गुणाचे
हरिविन मन व्यर्थ जाय,
अव्यक्त निराकार नाही जाकार.
तेथोनी चराचर हरिसी भजे.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे,
अनंत जन्मोनी पुण्य होय.
हरि की आलास भाग्य विनट.
साधू सांगिला हरिभक्त,
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हरी दिशे जनिवनी आत्मतत्वी. पुण्याची गणना कोण करी, वंदने पोहणे अभक्तासी.
पर्वताप्रमाणे पातक करणे, नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त.
हरिशी न भजत दैवत,
अनंत वाचाळ भरळती वरुण, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा आणि दाण.
त्या कैसा दयाळ पावे हरी. सर्वागती पूर्ण एकनाथी, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, संतांची संगती मनोमार्ग गती.
या कीर्तनाचा परिसरातील नागरिकांनी लाभ घेत दिंडीकरांसह परिसरातील नागरिकांसाठी महाप्रसादाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या उपस्थितीत नागरिकांनी लाभ घेतला. याबाबत भाजप नेते कैलास अहिरे यांनी माहिती दिली.
पोपट नानाचं आमचं नातं जर बघितलं तर म्हणजे रात्र कमी पडेल असं आमचं नातं आहे. आणि मी ज्यावेळेस या नाशिक शहरामध्ये आलो बाळूदादा, नानांचा आशीर्वाद घेऊनच मी आलेलो आहे. आज सर्व माझ्या माता भगिनींच्या आशीर्वादाने आपण ज्यावेळेस ह्या नाशिक शहरामध्ये पोट भरण्यासाठी येतो त्यावेळेस संत मंतांच्या आशीर्वादानंच आपण मोठे होत असतो. येणाऱ्या पिढीने सुद्धा आपल्या मुलाबाळांनी किंवा आपल्या नातूपंतूंनी सुद्धा आपले आजोबा पजोबा काय करतात त्यांच्यावर पावलावर पाऊल देऊन संत मंतांची सेवा करायला पाहिजे. हल्लीच्या जमान्यामध्ये मुलं इंग्लिश मिडियमला शिकता. माझं नातू तर फारच डेंजर बाळूदादा, त्यांनी आपल्या मातृभाषेचे आपली मातीशी नातं टिकलं टिकवलं पाहिजे. संत मंतांचा आशीर्वाद जो असतो हा जो मिळतो आपल्याला तो दिसत नसतो. ज्यावेळेस कुठली आपल्यावरती जर आपत्ती येते त्यावेळेस आपल्याला कोणी आपल्या आईचं नाव घेतो, बापाचं नाव घेतो, देवाचं नाव घेतो. म्हणून संत मंतांचं मला, मी इतका धार्मिक माणूस आहे, कोणी कल्पनासुद्धा करू शकत नसतं. मी नेहमीच माझ्यावर जर काही संकट आलं मी नानांचं नाव घेत असतो, माझ्या आईवडिलांचं नाव घेत असतो आणि संकट दूर करत चालत असतो मी. नाना, मी तिसरं वर्ष बाळूदादा या आमच्या दिंडीचं. हो, बाळूदादा नेहमी दादा यावर्षी आमच्या वहिनी पण आलेल्या आहेत. मी मागच्या वेळेस सांगितलं, माझ्या आईचं स्वप्न होतं ही दिंडी ज्यावेळेस नाना, मी वीस पंचवीस वर्ष झाले असेल नाना आपल्या दिंडीचे, सतरा वर्षापासून ना बाळूदादा मी सेवा करतोय. मी जेवण त्र्यंबकेश्वरला घेऊन जायचो, उखाणा वगैरे आम्ही बरोबर जायचो. आणि माझ्या आईचं स्वप्न होतं तुझ्या घरापुढं दिंडी आली पाहिजे नानांची, इथं आपल्या इथं दारापुढं मंडप टाकून जेवण वगैरे जे आपण देतो नेहमी त्र्यंबकला, इथं आपल्या नगरामध्ये लोकांनाही माहीत झालं पाहिजे आपल्या दिंडी सोहळा कसा असतो, मराठी संस्कृती कशी असते आणि संत मंतांचा आशीर्वाद कसा असतो. संत म्हणता आपण त्र्यंबकेश्वरला जरी माऊलींचं दर्शन घ्यायला नाही गेलो, आता जेवढे वारकरी संप्रदायाचे माता भगिनी इथं आले, आपल्या पूर्ण नगरीचं पवित्र झालेली नगरी का सर्वच लोक आपण आशीर्वाद घेण्यासाठी त्र्यंबकला जात नसतो. संत मंतांचा पाय जरी लागला तरी आपल्याला पुण्य लागून जातं. म्हणून सर्व नवीन पिढीला माझ्या माता भगिनींना मला सांगायचं आहे, आई वडिलांना विसरू नका, आपल्या संस्कृतीला विसरू नका, हिंदू धर्माचं काम करा, हिंदू धर्माचं जागरण करा आणि हिंदू धर्म वाढवा. आपले नरेंद्रभाई मोदी सांगता नेहमीच आपल्याला अठरा अठरा वीस वीस तास काम करता नरेंद्र मोदी साहेब, त्यांचं एकच बटेंगे तो कटेंगे, सर्व एक राहा, एक दिलानं चला, तुम्हाला परमेश्वर कुठंच कमी पडू देणार नाही. नाना जवळ चंद्र आणि सूर्य, मी तुम्हाला मागच्या वेळेस बोललो, माझ्या मुलांनाही सांगून जाणार आहे, मी जरी नसलो या जगात तरी दिंडी सोहळा हा कायम आपला चालत राहणार आहे.
कुठल्याही मनात भावना नाही, कुठं आम्ही कोणाकडे शब्द टाकत नाही. आपले वारकरी संप्रदायाचे काम आपलं परंपरा चालू ठेवायचं आहे.
या कार्यक्रमासाठी आयोजक भाजप पदाधिकारी कैलास आहिरे, माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे, प्रशांत आहिरे, दिनेश आहिरे परिवारातील सदस्य उपस्थित होते. माजी नगरसेवक श्यामकुमार साबळे, भाजप नेते बाळासाहेब पाटील, सिडको मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, अशोक पवार, उखाजी चौधरी, योगेश बिलदार, आर आर पाटील, प्रशांत कोतकर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तसेच वारकरी संप्रदाय, वारकरी परिसरातील नागरिक, महिला, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नाविन नाशिक।